नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर उपवासाला दसमीसोबत जे आपण भेंडी करतो तर ती भेंडी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथं मी भेंडी घेतलेली आहे. तर ह्याला छान असे अगोदर धुवून घ्यायचे. आपण म्हणतो शेतातनं तोडून आणली, बाजारातून आत्ताच आणली, ह्याला कशाला धुवायला, तर ही भरपूर घाण निघते ह्यातून. आणि अगोदरच धुवून घ्यायची भेंडी, नंतर नाही धुवायची. तर ही भेंडी धुवून घेतलेली आहे, आपल्याला स्वच्छ कपड्यावर ठेवून घ्यायची आहे. आणि आता ही जी भेंडी आपण धुतलेली आहे ती पूर्ण एक एक भेंडी घेऊन आपल्याला पुसून घ्यायची आहे, पूर्ण कोरडी करायची आहे. तर अशी कोरडी करायची आपल्याला आणि नंतर चिरून घ्यायचे. तर छान अशी भेंडी मी चिरून घेतलेली आहे. तर आता ह्याला नंतर धुवायची नाही. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या तुकडे करून आणि थोडंसं शेंगाचं कूट घेतले. तर आपण आज उपवासाला भेंडी बनवायला लागलो, त्याच्यामुळे मी लसणाचा वापर केलेला नाही. तर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे बघा भेंडी करण्यासाठी. थोडंसं तेल ओतून घेतले. तर त्या तेलामध्ये एक 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या ती टाकून घेतले. त्या मिरची आपल्याला तेलामध्ये तळू द्यायची आहे. मिरची तळली ना आपल्याला मिरची तिखट पण लागत नाही आणि चव पण थोडंसं तिखटपणा भेंडीला पण येतोय, म्हणून एक 2 मिरच्या घेतल्या त्या कट करून. मिरची लाल झाल्यानंतर ती आवाज कमी झाला की मग आपल्याला ह्यात भेंडी टाकून घ्यायची. तर ह्यातलं बी पण मिरचीचं तळले तर आता भेंडी टाकून घेते मी. तर आता छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला भेंडी. तर छान असं तेलामध्ये मी भेंडी मिक्स करून घेतलेली आहे. तर आपल्याला 5 मिनिटं अशीच भेंडी हलवायची, म्हणजे शिजली जाते. तर बघा तेलामध्ये छान अशी भेंडी मी भाजून घेतली. तर एक 5 मिनिटं झाले ह्याला मी फक्त छान असं खालवर मिक्स करते. भेंडी शिजेपर्यंत मी ह्याला मिक्स करत राहिलेली. मऊ अशी भेंडी झालेली आपली आता. आणि भेंडी चिरल्यानंतर किती मोठी दिसत होती, आता शिजल्यानंतर बारीक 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 फोडी दिसायला लागलेली आहे त्या. त्याचाच अर्थ आपली भेंडी मऊ झालेली आहे आणि सुट्टी पण छान अशी झालेली आहे, चिकट पण झालेली नाही. तर आता ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते.
मीठ टाकल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर भेंडी करत असाल आणि भेंडी स्वच्छ करून जर तुम्ही तेलात टाकली आणि तेलात टाकल्यानंतर जर मिठाचा वापर केला तर लगेचच भेंडी चिकट व्हायला बघते बघा, अशी सुट्टी होणार नाही. त्याच्यामुळे भेंडी अगोदर तेलामध्ये तळून घ्यायची छान. तर मी ह्यात शेंगाचं कूट टाकून घेते, नंतर कूट पण टाकलेलं आहे. कूट टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेते. तर ही उपवासाची भेंडी आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्यात हळद पण वापरायची नाही. दिसायला कशी का असेना पण खायलाही छान झाली पाहिजे आणि चिकट नाही झाली पाहिजे. तर चिकट होण्याचं कारण पहिला सुरुवातीला मीठ टाकायचं नाही, भेंडी भाजल्याशिवाय तळल्याशिवाय तेलात. तर किती छान अशी आपली मोकळी सुटसुटीत अशी उपवासाला भाकरी दसमीसोबत खाण्यासाठी भेंडी मी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही ही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.